नमस्कार मित्रांनो, Niifstaar Trade Centerमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आणि परवा म्हणजे फ्रायडेसाठी शुक्रवारी आम्ही जी लेवल दिली होती ती लेवल होती, मी तुम्हाला दाखवतो इथं 22,600 पासून मार्केट डाऊन होणार असं सांगितलं होतं आपण. 22,600 पासून मार्केट डाऊन होणार आणि इथूनच मार्केट बरोबर या ठिकाणावरूनच मार्केट आपल्या लेवल पासूनच डाऊन झालेलं आहे आणि अतिशय चांगली रॅली मिळालेली आहे आपल्याला आणि खूप चांगलं प्रॉफिट सर्वांनी कमवलेलं आहे. आपल्या विद्यार्थ्यांनी खूप चांगलं प्रॉफिट कमवलेलं आहे. अर्थात जे जे लोक आपला व्हिडिओ बनतात त्यांनी सुद्धा खूप चांगलं प्रॉफिट कमवलेलं आहे. काही एक दोन मोजकेच विद्यार्थी आहेत जे आपले यूट्यूब पाहून प्रॉफिट कमवतात, त्यांनी फक्त एक दोन जणांनीच फक्त किती प्रॉफिट कमवलं आहे आणि दररोज प्रॉफिट कमवतोय असं कमेंट केलेलं आहे. पण अनेक लोक प्रॉफिट कमवून सुद्धा कमेंट करत नाहीत. मित्रांनो, कमेंट करा, कारण तुम्हाला या अशा पद्धतीच्या लेवल अतिशय चांगल्या लेवल आहेत आपल्या. तुम्ही दररोज बघताय की दररोज आपल्या लेवल या वर्क होत आहेत आणि या लेवल कशा काढल्या जातात हे आपल्या बॅचच्या आपल्या कोर्समध्ये शिकता येतं, अतिशय चांगल्या पद्धतीने शिकता येतं आणि तुम्हाला व्हेरिफिकेशन करता येतं. आपला व्हिडिओ दररोज प्रसारित होतो आणि तुम्ही केलेला स्टडी आपल्या यूट्यूबच्या चॅनेलची, आपल्या यूट्यूबच्या व्हिडिओशी दररोज तुम्हाला चेक करता येतो. तर अशा पद्धतीचा कोर्स आपला आहे. आता नवीन बॅच जी आहे ती वन डेचा कोर्स आहे, फक्त बेसिक टू ॲडव्हान्ससाठी तो कोर्स नाही आहे, फक्त जे लोक सध्या काम करतायत त्यांच्यासाठीच तो उपलब्ध आहे. सकाळी 10 ते 6 अशी त्याची टायमिंग आहे. 5 मे रोजी तो क्लास आहे, तिथं तुम्ही ॲडमिशन घेऊ शकता. वन डे एका दिवसामध्ये तो कोर्स आहे पूर्ण. आपण 21 दिवसाचा जो कोर्स आहे तो पूर्ण ह्या वन डे मध्ये आपण क्लिअर करतोय. फक्त त्याच्यामध्ये बेसिक हा विषय तिथं आपण गाळलेला आहे, बेसिक तिथं घेतलं जात नाही. तर आता दररोज आपल्या हे लेवल वर्क होतात. आता उद्यासाठी म्हणजे मंडे सोमवार तारीख 29 एप्रिल साठी काय लेवल आहे ते आपण पाहूया. तर मार्केट क्लोज झाले बघा 22,450 ला, 22,450 ला. आणि याच्या आधी सुद्धा मी एक लेवल तुम्हाला दिली होती 22,475. मी इथं मार्क करतोय 22,475 ही लेवल परवा सुद्धा मी एकदा दिली होती, तीच लेवल घ्यायची आहे. या लेवल पासून मार्केट वरती रॅली, परत रॅली करू शकते, परत रॅली करू शकते या लेवल पासून. एक मिनिट, ही लेवल मी करतोय आता 22,600ची जी कालची लेवल आहे ती लेवल काढतोय आणि नवीन लेवल जी घ्यायची आहे ती 22,475 ही लेवल तुम्ही मार्क करायची आहे उद्यासाठी. इथं मी मार्क करतोय आणि इथं अंक सुद्धा लिहितोय मी 22,475. 22,475 पासून मार्केट परत रॅली करू शकतोय. मी इथं ॲरो करतो इथं या ठिकाणी 22,475 पासून मार्केट रॅली करू शकते. ठीक आहे, ही रॅली काल मार्केट जिथून पडलं होतं तिथपर्यंत तुम्हाला टार्गेट घेता येतं, 22,600 पर्यंत हे तुम्हाला टार्गेट घेता येतं आणि परत इथूनच मार्केट डाऊन सुद्धा होऊ शकतं, डाऊन सुद्धा इथं होऊ शकतं 22,475 पासून. ठीक आहे, ही लेवल घ्यायची आहे. त्याच्यानंतर दुसरी एक लेवल, अजून एक तुम्हाला लेवल देतोय, ती म्हणजे 22,400, जी परवा सुद्धा मी तुम्हाला दिली होती 22,400. सॉरी, ही लेवल तुम्ही 22,400 सुद्धा मार्क करायचे आपल्या चार्टवर. हा, 22,400 इथं मी अंक लिहितोय 22,400, 22,400 ही सुद्धा लेवल उद्यासाठी महत्वाची आहे. इथं सुद्धा मी ॲरो करतोय, इथून मार्केट वरती जाऊ शकतं किंवा इथून सुद्धा मार्केट डाऊन होऊ शकतं. ठीक आहे, म्हणजे ह्या दोन लेवल उद्यासाठी महत्वाचे आहे, 22,475 आणि 22,400 या दोन लेवल उद्यासाठी मार्क करून घ्या तुम्ही. आणि दररोजच असे व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला नोटिफिकेशन अगदी वेळेत तुम्हाला मिळतं. आणि दररोज मित्रांनो प्रॉफिट सर्व लोक, बरेच लोक प्रॉफिट कमवतात, आपले स्टुडंट प्रॉफिट कमवतात. मी ऑनलाईन असतोय आणि ऑनलाईनमध्ये बरेच लोक प्रॉफिट कमवतात. आणि आता दुसरी गोष्ट आहे की ती म्हणजे आपण उद्यापासून ऑनलाईन सेशन हा सर्वांसाठी फ्रीमध्ये ठेवतोय, सर्वांसाठी फ्रीमध्ये ठेवतोय. तर याचा लाईव्हमध्ये तुम्ही यूट्यूबवर आपल्या चॅनलशी सबस्क्राईब करून त्याचा लाभ घेऊ शकता. आपण लाईव्हमध्ये उद्यापासून मार्केटमध्ये येतोय, सर्वांसाठी तो आहे व्हिडिओ. आपल्यासोबत बरीच लोक प्रॉफिट कमवत आहेत, आपले विद्यार्थी कमवत आहेत आणि तुम्ही सुद्धा तो उद्यापासून आपला लाईव्ह सेशन अटेंड करू शकता सर्वजण. ठीक आहे, तर उद्या 9:15ला आपला लाईव्ह सेशन असेल, तिथं तुम्ही जरूर पाहतो, प्रॉफिट कमवा, कमेंट करा दररोज. धन्यवाद.